नमस्कार, मी धीरज मानमोडे, Krushi Pradhan टीव्हीमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी.
आर्वी येथे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आढावा बैठक घेतली. या बैठकीत जलयुक्त शिवार तसेच पाणी फॉऊंडेशन अंतर्गत होणाऱ्या कामाची पाहणी यावेळी करण्यात आली. तसेच वर्धा जिल्ह्यात होत असलेल्या विविध मेगा प्रोजेक्टबद्दलही आढावा या बैठकीत घेण्यात आला.
आपण सूक्ष्म सिंचन योजना केली. खरोखर दादारावांचा प्रचंड पाठपुरावा त्याच्याकरता होता आणि या वर्धा जिल्ह्यातली एक मॉडेल योजना ही होणार आहे की ज्या योजनेतनं जवळजवळ नऊ हजार एकर जमीन ही सूक्ष्म सिंचनाखाली येणार आहे आणि या जमिनीची उत्पादकता जी आहे, मी दाव्यानं सांगतो की ती चार पटीने वाढल्याशिवाय राहणार नाही. तिथला शेतकरी मोठ्या प्रमाणात समृद्ध होणार आहे आणि आपल्याला अशाच प्रकारच्या योजना तयार करायच्या आहेत. आताच मी आढाव्याची बैठक घेतली, त्या बैठकीत सांगितलं पाण्याचा कमीत कमी वापर जर केला तर त्यातनं उत्पादकता वाढते, त्यातनं पाण्याचा अपव्यय टळतो, जमिनीचा जो काही धूप होते ती कमी होते आणि त्यातनं खऱ्या अर्थानं शेतकरी समृद्ध होऊ शकतो. मला सांगताना आनंद वाटतो की लोअर वर्धाचे सगळे जेवढी कामं होती ती सगळी कामं आम्ही मंजूर करून टाकली आणि इतक्या मोठ्या प्रमाणात त्याला निधी आपलं सरकार आल्यानंतर इथे उपलब्ध करून दिला. वर्ध्याचा मेगा फूड पार्क आहे, आता आम्ही त्याचा आढावा घेतला आहे. फूड पार्क इतक्या मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना त्याच्या शेतमालाला भाव देऊ शकतो, त्यामुळे तो तात्काळ झाला पाहिजे. याकरता आता सर्व व्यवस्था आपण उभी केली. वेगवेगळ्या प्रकारे राज्य सरकारच्या माध्यमातून जी कामं चाललेली आहेत, शेतकरी समृद्ध झाला पाहिजे. कारण आपले मोदीजी यांनी आपल्याला एकच मंत्र दिला आहे की दोन हजार बावीस सालापर्यंत शेतकऱ्याचं उत्पन्न हे आपल्याला दुप्पट करायचं आहे आणि त्याकरता विविध योजना आपण सुरू केलेल्या आहेत. आता आपण या ठिकाणी उन्नत शेती समृद्ध शेतकरी योजना सुरू केली आहे की ज्या योजनेच्या अंतर्गत विविध प्रकारची सगळी मदत शेतकऱ्याची उत्पादकता वाढवण्याकरता आपण देणार आहोत आणि त्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणात उत्पादकता वाढणार आहे, शेतकऱ्याला मार्केट मिळणार आहे, मार्केटचं लिंकेज वाढणार आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या या बाबीच्या माध्यमातून आपला शेतकरी समृद्ध झाला पाहिजे हाच प्रयत्न राज्य सरकारच्या वतीनं सुरू आहे.
श्रीकांत मुळे व अंकुश मुळेसह bureau report, Krushi Pradhan T V, Arvi, Wardha.
आता आपण पाहू शकता आपल्या बातम्या आपल्या मोबाईलवर. त्यासाठी कृषी प्रधान टीव्हीचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. अधिक बातम्या व माहितीकरिता लाईक करा कृषी प्रधान टीव्हीचे फेसबुक पेज. पुन्हा भेटूया काही नवीन घडामोडीसह, तोपर्यंत नमस्कार.